आज आपण प्रेशर कुकरमध्ये गुळाची लापशी कशी करायची ते बघणार आहोत. गव्हाचा भरडा पण आपण घरीच करणार आहोत. ऐनवेळेस गुळाची लापशी करायची असली किंवा प्रसाद बनवायचा असला, गव्हाचा भरडा कसा करायचा ते बघूया. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण इथे एक मोठी वाटी गहू घेतले आहे. मी ते छान निवडून पाखरून घेतले. गॅसवर पॅन ठेवला आहे. ते आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहे त्याचा भरडा बनवण्यासाठी. कमी गॅसवर अगदी 2 ते 3 मिनिट त्याला असं गरम करून घ्यायचे, भाजायचे नाही आहे ते. छान गरम झाले आहे, ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे आहे. गहू आपले छान थंड झाले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. मिक्सरला याला ऑन ऑफ करत भरडा तयार करायचा. एकसारखं मिक्सर चालू नाही करायचं. झाकण लावूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. ह्या पद्धतीने असा भरडा झाला. चाळणी घेतली आहे, त्यामध्ये हा भरडा टाकायचा. त्यातलं पीठ पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे वरचा वरचा भरडा तो वरती राहतो. राहिलेले गहू पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. झाकण लावून पुन्हा याला ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं आहे एकसारखं. बारीक केलेला भरडा पुन्हा चाळणीमध्ये टाकूया. चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर बघू शकता भरडा मस्त तयार झाला आहे. चाळलेला भरडा चाळणीमध्ये टाकून चाळून घेऊया. ते पीठ जे गव्हाचं पीठ असतं ते चाळून निघतो. एक वाटी आपला भरडा भरला आहे, बघू शकता मस्त तयार झाला. साहित्य बघूया. एक वाटी आपण इथे भरडा घेतला, एक वाटी गूळ घेतला, अर्धी वाटी साजूक तूप घेतलं, पाऊण टीस्पून इलायची घेतली, काजूचे काप घेतले, बदामचे काप घेतले आणि खोबऱ्याचे काप घेतले. इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचे काप घेतले तरी चालते, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं घेतलं आहे. गॅसवर आता कुकर ठेवला, त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं, भरडा टाकायचा. छान आपल्याला तो तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. ही लापशी आपण कुकरमध्ये करणार आहे, म्हणजे लवकर शिजते आणि टाईम पण जास्त जात नाही, लवकर तयार होते. ही लापशी खायला खूप छान लागते. दुकानातून न आणता घरीच गव्हाचा भरडा तयार केला तर मस्त अशी लापशी तयार होते.
भरडा आपला भाजेपर्यंत आपण इथे गरम पाणी करून घेतलं. एक वाटी भरडा आहे तर 3 वाट्या आपण इथे पाणी गरम करून घेतलं आहे. कमी गॅसवर भरडा छान भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. मस्त असा घरामध्ये वास दरवळायला लागतो, मस्त वास सुटला आहे. छान आपला भरडा भाजून झाला आहे. भरडा भाजण्यासाठी मला इथे 6 ते 7 मिनिटं लागली आहे कमी गॅसवर. आपण जे पाणी गरम केलं होतं 3 वाट्या ते टाकून घ्यायचं, सांभाळून टाकायचं, अंगावर उडू शकतं कारण भरडा पण गरम आहे आणि पाणी पण गरम आहे. पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं, चमच्याने छान हलवून घ्यायचं आहे त्याला आणि झाकण लावायचं. 2 ते 3 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या. भरडा शिजण्यासाठी गरम पाणीच वापरायचं, म्हणजे भरडा पण छान शिजतो. भरडा शिजेपर्यंत पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकला आहे, त्यामध्ये खोबरं टाकायचं, थोडं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये खोबरं. मी इथे सुकं खोबरं वापरलं आहे म्हणून भाजत आहे, तुम्ही ओलं खोबरं टाकत असाल तसंच टाकलं तरी चालतं. खोबरं छान भाजलं आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचं, जास्त लालही नाही होऊ द्यायचं. त्याच तुपामध्ये बदाम आणि काजूचे तुकडे टाकून घ्यायचे, तेही छान भाजून घ्यायचे आहे. बदाम आणि काजूही छान भाजून झाले, प्लेटमध्ये काढून घ्यायचे. यामध्ये तुम्ही अजून दुसरे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या छान झाल्या आहे. शक्यतो 3 शिट्ट्या करा मध्यम आचेवर. कुकरचं झाकण उघडूया. बघू शकता मस्त भरडा शिजला आहे. त्यामध्येच मी गूळ टाकणार आहे, थोडा मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्यानंतर आपण हा भरडा एका कढाईमध्ये टाकून घेणार आहे. सर्व भरडा मी कढईमध्ये टाकून घेतला आणि गूळ त्यामध्ये छान वितळू द्यायचा आहे, छान शिजू द्यायचा आहे. भरडा आता घट्ट वाटत आहे, त्यामध्ये थोडं आपण पाणी ॲड केलं तरी चालतं, कारण तो नंतर शिजल्यानंतर अजून घट्ट होतो. छान मिक्स झाला आहे पाणी, त्यामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. इलायची टाकायची, खोबरं टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, 2 ते 3 मिनिट छान कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे. बघू शकता भरडा आपला छान शिजला आहे.
अशी गव्हा गुळाची लापशी नक्की तयार करून बघा. चवीला तर अप्रतिम लागते, खूप छान टेस्ट येते. या गुरुपौर्णिमेला नक्की प्रसाद करून बघा आणि मला कळवा, कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी ज्योतिष किचनला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.